सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे चंद्रकांत दादाजी यांना खूप खूप धन्यवाद देतो की भिवंडीकरांनी जी त्यांच्याकडे एक मागणी केलेली, ज्यांना विनंती केलेली की भिवंडी शहर हे यंत्रमागाचं शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु काही ना काही कारणांमुळे वीज दरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्यामुळे ह्या पॉवरलूम इंडस्ट्री ही कुठेतरी कमी होते, म्हणून लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला आम्ही ती मागणी केलेली. चंद्रकांत दादा स्वतः भिवंडीत आलेले आणि त्यांनी सगळे जे व्यावसायिक आहेत, पॉवरलूम व्यावसायिक आहेत, यांची एक बैठक घेतली आणि सगळ्या त्या समस्या जाणून घेऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर मी हा जो विषय आहे तो ऊर्जा मंत्री, कारण का हा दोन्ही मंत्रालयाचा कॉर्डिनेशनचा विषय असल्यामुळे मी ऊर्जा मंत्र्यांशी म्हणजे आपल्या देवेंद्रजींशी चर्चा करीन आणि जी काही सवलत देता येईल हा पॉवरलूम इंडस्ट्रीचा भिवंडीतील व्यवसाय जो आहे तो वाचवण्याकरता आणि याच्यामध्ये अच्छा चांगली प्रगती होण्याकरता जो करता येईल ते मी प्रयत्न करीन. त्यानुसार आपण जर बघितलं की 3-4 दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारने एक अतिशय चांगला निर्णय घेतला की 27 HPपर्यंत जे काही पॉवरलूम्स आहेत ह्यांच्याकरता प्रति युनिट 1 रुपया हा त्यांनी सबसिडी दिली, सवलत दिली आणि 27 HP ते 200 HP जे आहे त्याच्याकरता 75 पैसे अशी सवलत दिली. आणि ही सवलत देताना ही जरी ऑगस्टमध्ये दिली असली तरी रिट्रोस्पेक्टिव्ह याला इफेक्ट दिला आणि एप्रिलपासून ही सवलत दिली. त्यामुळे आता जी नवीन बिलं जी आलेली आहेत ती जर आपण बघितली तर ज्यांना 40,000 45,000 जे बिल यायचं त्यांना 10 ते 11,000 फक्त बिल आता आलेले आहे. त्यामुळे हा प्रचंड असा ही चांगली सवलत आणि भिवंडीकरांना मिळालेली आहे. आमचे भिवंडीतील सर्व पॉवरलूम व्यावसायिक एवढे खुश आहेत की आज त्यांनी आज इकडे कार्यालयात येऊन आमचं अभिनंदन केलं, सरकारचं अभिनंदन केलं. पूर्ण उत्साहाचं वातावरण आहे आणि आता एक आशा निर्माण झालेली आहे की आता या पॉवरलूम व्यवसायामध्ये पुढे येणाऱ्या काळामध्ये भरभराट होईल आणि अशाच प्रकारे पॉवरलूम इंडस्ट्री भिवंडीमध्ये पुन्हा एकदा सुरळीतपणे सुरू राहील.